नमस्कार मंडळी, आपण अ, पिंपळगाव येथे आलेलो आहोत.
नमस्कार.
तर इथल्या काही तक्रारी आणि समस्या होत्या, त्या संदर्भात मला इथे बोलवण्यात आलं. आता जाणून घेऊ यांच्या समस्या आणि तक्रारी काय आहे. अ, एरिया कोणता आहे?
अ, पिं रेणुका नगरी पिंपळगाव.
रेणुका नगरी पिंपळगाव.
पिंपळगाव.
तर काय प्रॉब्लेम होता?
आमच्या इथे रोड एकही नाही आहे. छोट्या छोट्या मुलांना अ, उचलून आणावं लागते आणि नाल्या नाही, काहीच नाही, जा जाण्यासाठी मार्गच नाही आम्हाला.
हम्म. हम्म. किती वर्षापासून आहे असं?
आम्ही पाच वर्षापासून आहोत. पाच, काही जण आठ दहा वर्षापासून आहे,
पाच वर्ष.
आम्ही तर पंधरा वर्षापासून राहतो.
पंधरा वर्षापासून हे राहत आहे.
हो, हे आमचं मकान आहे.
तुम्ही तक्रारी केल्या का मग?
हो, केलं ना,
तक्रारी केलेल्या आहे.
तक्रारी.
दोन वेळेस केले.
निवडणुकीच्या पिरियडमध्ये सर्व खासदार आमदार लोक येतात,
येऊन गेले तर.
हम्म.
तुम्हाला रोड देऊ, आठ दिवसात देऊ, पंधरा दिवसात देऊ.
हम्म.
हां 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 हां.
नगरसेविका येते, आठ दिवसात मुरुम टाकून देतो म्हणते, पण
हम्म.
देत काही नाही
कोणीच नाही आलं पाहायला,
आजपर्यंत काहीच मुरुमही आला नाही आणि
हां हां.
आणि एकही जण
काहीच नाही आलं.
काहीच नाही आला,
पाहायलाही नाही आले.
काही चालत नाही.
काहीच नाही आला.
हो का?
इथे चेंबर झाले, काही चेंबर झाले ते पूर्ण तुटून आहे, त्यावरचे झाकणं निघले.
हां हां. हां
रात्रीचे कधी पाय पसर पडन आणि पाय जाईन पडन, काहीच सांगता येत नाही.
हां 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 हां. तुमचं काय म्हणणं आहे?
लाईटाची सुविधा नाही आहे सर इकडे.
हां हां.
लाईट पाहिजे आम्हाला, कारण की मेन रोड कसं आम्हाला थोडंसं अर्जंटलीच पाहिजे, कारण की चिखलामुळे आम्ही येऊन जाऊ शकत नाही.
अजून? हम्म.
लहान लहान लेकरं
मुलांना येणं जाणं कठीण आहे.
हम्म.
शाळेत जाऊ शकत नाही.
हां हां.
पाणी पावसात आम्ही बाहेर निघू शकत नाही सर.
आम्ही दुसऱ्याच्या घरून जातो.
मग
हो का?
दुसऱ्याच्या घरून जातो
दुसऱ्याच्या
दुसऱ्या कोण आम्हाला
आम्ही.
घरून आम्ही एक दुसऱ्याच्या घरून आम्ही जातो.
जाऊ देणार आहे सर?
हे लेकरं बघा कुठून जातात, रस्त्यातून फोटो टाका त्याला ऑनलाईनवर, बघा कसं आहे ते.
रात्रीला कोणी बिमार पडलं तर घरातून निघू शकत
मग
अं, गाडी नाही येत
हो का?
नाही सर एवढं.
घरात,
गाडी येत नाही, टू व्हीलर येऊ
गाडी
गाडी नाही येत.
शकत नाही.
तब्येत खराब झाली तर गाडी नाही येत आमच्या दारामध्ये.
येतच नाही आणि आले रस्ता माणसालेच नाही आले जागा तर गाडी कुठून येईल?
हो.
बघा, या प्रकारची समस्या मला इथे दिसून राहिली आहे.
हा.
तर मला असं वाटते वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, राजकारणी, माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, मोदी साहेब यांनी सुद्धा इथली दखल घ्यावी अशी मी त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.